नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा शाहूवाडी गगनबावडा तालुक्यात घरगुती बाप्पांना निरोप. पन्हाळा येथे यंदा घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आले. खोकडगाव निमजगे तलाव परिसरात बसवण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडामध्ये 255 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. त्यामध्ये 240 किलो शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्तीचाही समावेश असून या सर्व मूर्तींची माती पुन्हा शेतकऱ्यांना खत म्हणून उपलब्ध होणार आहे. नगर परिषदेकडून ठिकठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडांची व्यवस्था केली होती. दरम्यान पन्हाळा नगर परिषदेच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य. कोडोली व परिसरात घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी कोडोली ग्रामपंचायतीतर्फे राबवण्यात आलेल्या संकल्पनेतून 2000 गणेश मूर्ती व 2 टन निर्माल्य दान करण्यात आले. या परिसरातील युती महिला मोठ्या संख्येने एकत्र जमून गौराईच्या विसर्जनासाठी नरसोबा ओढ्याकाठी मोठी गर्दी केली होती. कोडोली ग्रामपंचायतीने प्रदूषण टाळण्यासाठी मूर्ती व निर्माल्य दान करण्यासाठी वारणा नदीकाठी कार्यालयासमोर व नरसोबा ओढा या ठिकाणी मूर्ती व निर्माल्य दानासाठी गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.